करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. जयांचे केली या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. रायगडी मंदिरी बसे माझा राया, रायगडी मंदिरी बसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्म हे काया. ज्याची ख्याती जोडली जगदंबेसे, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपतीसे. हेची सुख पुढती मागतो आगळे, हेची सुख पुढती मागतो आगळे, आनंदाची फळे सेवादान. जन्मोजन्मांतरी तुझाची अंकिला, करोनी विठ्ठला दास ठेवी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी असणारे देहू निवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा संपूर्ण विश्वाला चंद्रभागा मातेप्रमाणे पावन करणाऱ्या अभंग संहितेमधील मागणीपर प्रकरणातील 5 चरणाचा अभंग आजच्या कीर्तन निरूपणासाठी निवडलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करण्या अगोदर अल्पसा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त त्या अगोदर मला एकदा सांगा, तुम्ही झोपलेत का? नाही ना? महाराजाच्या दहाव्याला आले का? नाही. मग असं टेन्शन आल्यासारखं बसू नका, मोकळे बसा. आज भगवान परमात्मा अवतार धारण करणार आहे. आपण असं उगाच कुजलेल्या फुलासारखे बसू नका, आहेत तेवढे आनंदात बसा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चालू असलेला भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या वर्षीचा आपल्या सप्ताहाचं कितवं वर्ष आहे?
41.
किती?
41.
हा, 41व्या वर्षामध्ये आपल्या सप्ताहाने पदार्पण केलेलं आहे आणि आता उद्या या सप्ताहाचा काला होणार आहे. चालू असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा 41व्या वर्षामध्ये आपल्या सप्ताहाने पदार्पण केलं. एकदा गावकऱ्यांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजू द्या. उगाच आपल्या कीर्तनात बसले टाळ्या वाजवा म्हणून वाजवायच्या नाहीत. तुम्हाला जर आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा जा. परवा दिवशी कीर्तनात मी असंच म्हणलं दत्ता महाराज म्हातारी टाळी वाजव, तुम्हाला नाही म्हातारीला म्हटलं होतं टाळी वाजव. म्हातारी म्हणे बाबा मी टाळी वाजवणार नाही. कीर्तन झालं ती म्हातारीच मेली बघा. मग तुम्हाला कीर्तन झाल्यानंतर 12च्या नंतर जर तुमचे तिकीट फाडायचे नसतील तर कीर्तनात वाक्य कळाल्यावर टाळ्या वाजवा जा आणि आनंदात बसा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आपल्या नागेवाडी नागनाथ नगरमध्ये चालू असलेला भगवान विठ्ठलाच्या मंदिरामध्ये हा दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी चालू आहे. कधी बाहेर असतो, कधी आत असतो. पाऊस नसला तर कीर्तनकार बाहेर येतो, पाऊस नसला तर कीर्तन असला तर कीर्तनकाराला आत कीर्तन करावं लागते. पण आनंदाची गोष्ट आहे की आत जरी कीर्तन असेल तरी लोक तेवढेच असतात आणि बाहेर असलं तरी तेवढेच असतात. लोकांमध्ये काही फरक पडत नाही, जेवढे यायचे तेवढे लोक कीर्तनाला येतात. चालू असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये दरवर्षी माझ्या वाट्याला पहिल्या दिवसाची, दुसऱ्या दिवसाची, तिसऱ्या दिवसाची, चौथ्या दिवसाची कोणती का होईना एक कीर्तनरूपी सेवा दरवर्षी माझ्या वाट्याला येते. बरं महाराज, प्रत्येक गावातून लोक फोन करतात, महाराज तुमचा कोणता दिवस घालू? मी म्हणत असतो दहावा सोडून कोणताही घाल, मला चालेल, फक्त दहावा घालू नको. पण नागनाथ नगरमधून फोन आल्याच्या नंतर म्हणतात महाराज तुमची कोणती तारीख आमच्या गावात मिळणार आहे. असे काही काही माणसं असतात. दरवर्षी या सप्ताहामध्ये माझ्या वाट्याला ज्यांच्या माध्यमातून येण्याचा योग येतो, आमच्यावर नितांत प्रेम करणारे डॉक्टर प्रशांतजी निकम आणि आमचे प्रल्हादराव भाऊ, बाबांच्या माध्यमातून मी त्यांना आनंदानं बाबा म्हणतो, तुमच्या गावामध्ये त्यांना भाऊ म्हणतात. आमच्या प्रल्हादराव भाऊंच्या माध्यमातून, डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून मला दरवर्षी या गावामध्ये येण्याचा योग येतो. खऱ्या अर्थानं त्या निमित्तानं आपल्या सर्व नागनाथ नगरकरांचं मला सगळ्यांचं दर्शन होतंय. बघा ना, गावाचं नाव नागनाथ नगर म्हणजे नुसती आग फसकन फन आहे का नाही, पण माणसं खूप प्रेमळ आहेत महाराज. प्रेमाची माणसं या गावात बघायला भेटतात, म्हणून दरवर्षी मी या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतो. पुनश्च एकदा सांगतो गावकऱ्यांसाठी एकदा पुन्हा जोर, हे बघा ते गावकऱ्यांसारख्या सारख्या सारख्या टाळ्या वाजवायला लावले. सिस्टीमवाले म्हणते माझं नाव कधी घेणार आहे, म्हणून मध्ये शिट्टी मारली आहे. आमच्या दादांची दरवर्षी साऊंड सिस्टीम असते, हळूहळू हळूहळू शेवट होतो बरं का. आमचे दादा सुद्धा चांगली सिस्टीम लावतात, आनंद आहे. दादांसाठी सुद्धा आपल्या जोरदार टाळ्या वाजू द्या. या कीर्तनासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्रातील सर्व नामवंत महाराज मंडळी, बघा बरं मी तुमचं नाव घेतलं माझा आवाज गेला. हरिभक्त पारायण संगीत अलंकार संगीत विशारद आमचे
सिद्धेश्वर महाराज.
हा हा ते मग काय माझं वय जास्त झालं त्याच्यामुळे विसरून जातो कधी कधी मी.
सिद्धेश्वर महाराज.
फक्त पाकिट किती घ्यायचं ते कधीच विसरत नाही बघा. आमचे सिद्धेश्वर महाराज सुद्धा आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. हरिभक्त पारायण संगीत अलंकार संगीत विशारद ओमकार महाराज सुद्धा आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले आमचे संगीत विशारद दिलीप महाराज काटकर सुद्धा कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. आमच्या आळंदीचं लाडकं व्यक्तिमत्व आमचे नितीन महाराज सुद्धा आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. इकडनं पेटी मास्तर उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले परमस्नेही परममित्र आदरणीय माझा लाडका मेवना, मेवना येतो नाही का, महेश महाराज सुद्धा कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. हरिभक्त पारायण अजय महाराज सुद्धा आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. इकडनं आमच्या आकाश महाराजांच्या संस्थेतील सर्व विद्यार्थी महाराज मंडळी सुद्धा आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा आपल्या जोरदार टाळ्या वाजू द्या. आमच्या आकाश महाराजांच्या संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी आमच्या डॉक्टर साहेबांनी 1000 रुपये बक्षीस दिलेले बरं का. 20 रुपये माझ्याकडून घ्या, ते निघाले म्हणून बाहेर पण ठेवून देतो. हे 1000 रुपये तुमच्यासाठी बक्षीस म्हणून आमच्या डॉक्टर प्रशांतजी निकम साहेबांनी दिलं होतं. हे तुमच्याकडे कोणाकडे तरी ठेवा. ठेवा बाबा, महाराज जाईन विसरून परत जाईन माझ्या खिशात. आहे का? पण एक तर पैसे द्यायची सवय नसते महाराज लोकांना, घ्यायची सवय आहे का नाही? <laughs> त्याच्यामुळं देऊन टाकले पटकन, म्हणलं कीर्तन झाल्यावर विसरून नको जायला, आहे का नाही? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज या कीर्तनामध्ये ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे आणि आनंदाची गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या कीर्तनकारांचे लाडके चोपदार आमचे दत्ता महाराज. महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजू द्या. दादा सुद्धा आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. इकडनं आमचे बाबा सुद्धा आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. तिकडनं विनेकरी जरा लांब थांबलेत, पण महाराज सुद्धा कीर्तनामध्ये उपस्थित आहेत. बरं झालं दत्ता महाराज तुम्ही थोडेसे लांब थांबले बघा. परवा दिवशी मी कीर्तनाला गेलो होतो, नंतर नंतर मी असा फ्रेश झालो ना, असा मोकळा फिरतो, असा मोकळा फिरलो होतो त्या दिवशी. पण बरं तुमच्याकडे पाहून मी काय बोलणारच नाही. महाराज सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो मी कीर्तनामध्ये. आजकाल आपल्या कीर्तनामध्ये एखाद्या वेळेस आपण विनोद करतो, तो विनोद कोणावर करू नका, कारण चोपदारावर बरेचसे कीर्तनकार दलिंदर विनोद करतात. चोपदारावर विनोद करू नका, कारण चोपदार ही मुख्य भूमिका कीर्तनातली आहे. फक्त काय लोकांना हसवण्यासाठी म्हणजे कोणाच्या नाकात बोटं घालायचे नाहीत, अजिबात घालायचे नाहीत. कारण का चोपदार म्हणजे कीर्तनातली मुख्य भूमिका आहे. जेवढा कीर्तनकाराला मान नसतो तेवढा कीर्तनात चोपदाराला मान असतो. म्हणून चोपदारा हे आदरपूर्वक स्थान आपल्या कीर्तनातलं आहे. म्हणून गावागावात चोपदारच नसतात, पण इथल्या कीर्तनामध्ये प्रत्येक कीर्तनामध्ये आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक महाराष्ट्रात गाजलेल्या प्रत्येक कीर्तनकाराच्या ओठावर ज्या माणसाचं नाव आहे असे आमचे दत्ता महाराज आहेत. त्यांच्याही चरणावर नतमस्तक होतो. पेटी मास्तर तुमच्या चरणावर नतमस्तक होतो. आपल्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि कीर्तन थांबवतो. चालेल का नाही? विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग 5 चरणाचा आहे, लक्षपूर्वक ऐका. आजचं कीर्तन म्हणजे दोन प्रकारचं कीर्तन करावं लागेल. आज आपल्या सप्ताहाचा शेवटचा दिवस म्हणजे भगवंताकडे मागणी मागायची आहे. आणि आजच्याच दिवशी म्हणजे आज जो पर्व काळ आहे त्याला कृष्णाष्टमी म्हणतात. वारकरी संप्रदायामध्ये 24 एकादशी, बरोबर ना? का तुमच्याकडे 25 असतात? बोला जरा तुम्ही, नागनाथ नागरकर बोला जा. ऐका, 24 एकादशी 5 पर्व काळ, बरोबर? वामन जयंती, नृसिंह जयंती, रामनवमी, कृष्णाष्टमी आणि काय दौलत महाराजाची पुण्यतिथी.
काय महाशिवरात्री, बरोबर का नाही? असे 5 पर्व काळ सांगितलेले आहेत. त्याच्यातला आज एक पर्व काळ आहे, ते म्हणजे कृष्णाष्टमी आहे. आणि त्या कृष्णाष्टमीला आज भगवान परमात्मा अवतार धारण करणार आहेत. मग भगवान परमात्मा आज अवतार धारण करणार आहेत. भगवंताकडे आपण काहीतरी मागितलं पाहिजे. घेसी तेव्हा देसी असा आहे, म्हणजे तू काय करणार आहे, अगोदर घेणार आहे आणि मग नंतर देणार आहे. पण आपण उलट करू, यायच्या अगोदर त्याला काहीतरी मागून घेऊ, मग आल्यावर तो आपल्याला लवकर दिल्याशिवाय राहणार नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अभंग तुकोबारायांचे अभंग 5 चरणाचा आहे बघा. भगवंताकडे जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे काहीतरी आगळं वेगळं भगवंताकडे मागणार आहेत. आजचा दिवस महत्वाचा आहे, भगवंताकडे काहीतरी मागायचं आहे. अभंगाचा जर बारकाईनं विचार केला, अभंगातला एक एक शब्द जर आपण बारकाईनं ऐकला तर लक्षपूर्वक ऐका. या अभंगाच्या सुरुवातीला जगद्गुरु तुकोबाराय भगवंताला म्हणतात, जगामध्ये ज्या सुखाची कोणीही अपेक्षा करत नाही, जे सुख कोणीही या जगामध्ये देवा तुझ्याकडं मागणार नाही, असं अलौकिक सुख मी आज तुझ्याकडं मागणार आहे. हेची सुख पुढती मागतो आगळे. आगळ म्हणजे काय? जगात ज्याची कोणीच अपेक्षा करत नाही. मी कीर्तनकार असलो तरी आणि तुम्ही कीर्तन ऐकत असाल तरी सुद्धा ज्या सुखाची आपण अपेक्षा करत नाही असं सुख जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे मागतात. पण महाराज आता माझ्याकडे लक्ष द्या. महाराज तुम्ही म्हणता जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे मागणं मागतात, हेची सुख पुढती मागतो आगळे. जगामध्ये ज्या सुखाची अपेक्षा कोणी करत नाही असं आगळ्या आणि वेगळ्या प्रकारचं सुख जगद्गुरु तुकाराम महाराज भगवंताकडे आज मागायला निघालेले आहेत. पण जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखामध्ये मागतो हा शब्द आल्याच्या नंतर सिद्धेश्वर महाराज आपण हजारो कीर्तनामध्ये ऐकलं, शेकडो कीर्तनकारांच्या मुखातून ऐकलं की जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखामध्ये मागतो हा शब्द आला तरी कसा काय? हे काय आम्हाला आवडत नाही, हे काय आमच्या व्यवहारात बसत नाही. अहो परंपरेचा विचार केला तर आपण त्यांच्या परंपरेचा विचार केला तर तुकोबारायांच्या परंपरेमध्ये देवाकडंच नाही तर कुणाकडंही काही मागायचं नाही ठरलेलं असताना सुद्धा तुकोबाराय आज देवाला म्हणतात मागतो आगळे.
काय मागणे हे अमानुचित, काय मागणे हे अमानुचित, काय मागणे
वा
काही काही
आय ममाचित, काही मागणे हे अमानुचित,
काही मागणे अमानुचित, मागणे आम्हा अनुचित, काही मागणे आम्हा अनुचित, काही मागणे आम्हा अनुचित.
हे मागणे अमानुचित, काही मागणे अमानुचित.